श्री गणेशाय नम औधू चिंतन श्री दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा आज जोकणी या संदेशापर्यंत आला आहे त्या माझ्या प्रिय बाळाला मी आशीर्वाद देऊ इच्छितो की तू जे काही या क्षणाला माझ्याकडे मागेल त्याला ते मी लवकरच चमत्काराच्या रूपात देईल स्वामी भक्तांनो आज जो कोणी प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे काय तोटा आहे आपल्या भाग्याला सद्गुरूचे पाय आहेत डोके ठेवायला काय भीती आहे आपल्या साऱ्यांना काय भीती आहे आपल्या साऱ्यांना गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला जर थोडेही भरकटणार तर माऊली डोळे वटारणार हाताशी धरेल आपल्याला आहे का हिंमत काळाची तरी आपल्या जवळ येणाला भरमंडी थरथर ते पाहून माझ्या गुरु माऊलीला आनंद जन्माचं पुण्यही आले भाग्याला तसं आईचं आधार आहे त्याने बाळाला तसं स्वामी माऊलीचा आधार सर्व जीवांना फक्त दर्शनानेही पती त्याचे पावन होते खरंच काय तोटा आहे आपल्या भाग्याला खरंच स्वामीचे पाय आहेत आपले डोके ठेवायला हे गुरु माऊली स्वामी समर्था तुमच्या चरणाशी येताना मला अत्यंत आनंद होतो जेव्हा मी हे संदेश देतो तेव्हा देखील मला अत्यंत आनंद होतो तुम्ही मला या कार्यात येऊन माझ्यावर आनंद उपकार केले आहे माऊली मी तुमचे पाय कधीही सोडू इच्छित नाही तेव्हा तुम्ही नेहमीच माझ्यावर माझ्या संपूर्ण कुटुंबावर आपल्या वर्धास्त याचप्रमाणे ठेवा आणि आम्हाला मार्गदर्शन करावे हीच विनंती स्वामी देवा हीच प्रार्थना श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात बाळा आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाचा आहे आणि खूप काही महत्त्वाचे निर्णय देखील तुला करायचे आहेत मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे चिंता करू नकोस काही क्लेशमध्ये पडू नकोस कारण जेव्हा जेव्हा तू माझ्याकडे येऊन ती प्रार्थना करतोस तेव्हा मी त्या प्रार्थनेला मान्यता प्रदान करून तुझे इच्छा पूर्ण करणारा चमत्कार तुझ्या दिशेने पाठवत असतो पाळा आज देखील तुमच्या दिशेने असे अनेक चमत्कार आणि माझे अनुभव तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील तुम्ही जी काही मनोभावाने भक्तीने भावाने माझी सेवा अर्चना पूजा करत आहात ती सर्व काही मान्य होत आहे याचे संकेत देखील तुम्हाला आज या चोवीस तासात प्राप्त होताना दिसून येतील तुझ्या कार्यासाठी तू माझी प्रार्थना केलं आहेस ते कार्य तुझे लवकरच पूर्ण होईल बाळा निश्चित करणारा हा स्वामी संदेश ज्या ज्या बाळापर्यंत पोचत आहे मी त्याला सांगू इच्छितो की त्याच्या जीवनातून ते खडतर प्रवास या क्षणापासून थांबवल्या जातील तुमच्यासाठी माझे चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करणार आहात विसरू नका मी तुमचा समर्थ देव आहे हम गया नाही जिंदा आहे या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा आणि विश्वास वाढणार आहे हम गया नाही जिंदा आहे या वाक्याचे माझ्या वचनाचे तुला आता खूप काही अनुभव होणार आहे बाळा निश्चित राहून हा संदेश शेवटपर्यंत ऐक मागील काळापासून तुम्ही खूप काही संघर्ष पाहिले आहात खूप काही असे सण केले आहेत जे तुमच्यासाठी नव्हते ते देखील तुम्हाला कधी कधी सण करावे लागले आहे कधी कोणी तुमचे मन देखील दुखावलेले आहे कधी कधी तुम्ही माझ्याकडे खूप काही रडला आहात तुम्ही खूप काही पश्चाताप देखील केलेले आहात स्वामी देव या क्षणापासून तुझ्या जीवनातून ते क्लेश ते संघर्ष ते वाईट दिवस ते खूप काही कार्यकाळ ते सगळे काही देव आशीर्वादाने पुसून इच्छितात तुम्ही इथे स्वीकारण्यासाठी चांगले आशीर्वाद स्वीकारण्यासाठी पुढे यावे सज्ज व्हावे असे देव तुम्हाला अज्ञा करतात देव म्हणतात माझ्या प्रिय बाळा मी या क्षणापासून तुझ्यासाठी माझा चैतन्यमय प्रकाश पाठवू इच्छितो तू जर ते स्वीकार केले तर तुझ्या जीवनातून तो अंधकार कायमचा जाईल हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला आत्ताच लाईक करा शेअर करा आणि तुमचे जे काही मत आहे ते दर्शवा जर होय असेल तर होय टाईप करा मी ते मान्य करतो ते टाईप करा स्वामी म्हणतात बाळा तुझ्या ज्या काही पूर्वीच्या जखमा आहेत त्या मी माझ्या आनंदाने पूर्ण करू इच्छितो त्या भरून निघतील तुला त्या वेदना आहेत त्या संपून जातील तुझे आरोग्य उत्तम राहण्यास सुरुवात होईल जो कोणी माझे प्रिय बाळ माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना ते उत्तम आरोग्य प्राप्त होताना दिसून येईल आता त्यांना ते अनुभव देखील प्राप्त होईल की दिवसेंदिवस त्याच्या आरोग्यात ते उत्तम फळ प्राप्त करत आहेत त्यांना जे काही कार्य करायचे आहे त्या कार्यातून येणाऱ्या अनेक बाधा दूर करण्यात येत आहे विश्वास ठेवा आणि संदेश शेवटपर्यंत ऐका तुम्ही जे काही आशीर्वाद प्राप्त करत आहात ते तुम्हाला स्वर्गातून दिल्या जात आहे ज्याच्या कुणाचा विश्वास आहे की स्वामी देव सर्व काही चमत्कार आणि आशीर्वाद माझ्या दिशेने पाठवत आहे त्यांनी होय स्वामी मी ते चमत्कार स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट करायला विसरू नका स्वामी आई मी तुझं बाळ आहे आणि मी जाणतो की तुम्ही जे काही आशीर्वाद देत आहात ते माझ्या कल्याणासाठी देत आहात ते सर्व काही तुम्ही माझे कल्याण करून मला योग्य मार्ग दाखवा याची मला पूर्ण खात्री आणि विश्वास आहे तुमचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे त्याच्यासाठी माऊली धन्यवाद स्वामी म्हणतात बाळा तुझ्यासोबत नक्कीच माझा मोठा चमत्कार घडणार आहे तुझ्या आर्थिक समस्येत खूप काही कार्य होताना ती समस्या देखील नष्ट करणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे तू विचार करत आहे त्यापेक्षा माझा मोठा चमत्कार तू प्राप्त करणार आहे विश्वास ठेव आणि थोडा वाट पहा बघ माझा चमत्कार तुझ्या दिशेने लवकरच येणार आहे बाळा तुझी काळजी घेण्यासाठी तुझा देव समर्थ आहे तू काळजीमुक्त राहा चिंता क्लेश दुःख हरण करणारा हा संदेश तू जेव्हा ऐकायला घेशील त्या चोवीस तासात तुझ्यासोबत माझा एक चमत्कार आणि एक अनुभव तुला प्राप्त होणार आहे बाळा निश्चित राह कारण जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला कुठलीही कमतरता आणि काही वाईट तुमच्या जीवनात घडत नाही बाळा माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार त्या बाळांना आज प्राप्त होतात जे माझ्यावर विश्वास आणि श्रद्धा ठेवतात भक्तीने माझे नित्य स्मरण करतात जेव्हा जेव्हा तुम्ही माझे स्मरण करा तेव्हा तेव्हा मी तुमच्याकडे उपस्थित राहून तुमचे सर्व काही कल्याण करेन स्वामी म्हणतात बाळा हे तुला मानवी देहाचे आयुष्य प्राप्त आहे या आयुष्यात चांगले कर्म कर जेव्हा निस्वार्थ भावनेने तू काही कर्म करशील तेव्हा देव पाहतील आणि तुझ्याकडे अनेक चमत्कार देखील पाठवतील बाळा तू जर तुझ्या आयुष्यात खूप काही अद्भुत चमत्कार पाहू इच्छितो आणि आनंद पाहू इच्छितोस तर त्यासाठी सज्ज हो कारण पुढील येणारा काळ तुमचे भरभराट समृद्धी आणि अपेक्षाची पूर्ती करणारा ठरणार आहे तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर देव तुमची एक मोठी इच्छा पूर्ण करू इच्छितात जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर होय स्वामी मी त्यासाठी सज्ज आहे असे कमेंट करा माझा देव महान आहे माझ्या देवावर माझा संपूर्ण विश्वास आहे तर तुमच्यासाठी ते देखील उघडेल जे तुम्हाला आज नकारात्मक वाटत आहे जे तुम्हाला अशक्य वाटत आहे तुमच्या मनातून ते नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू द्या कारण त्या नकारात्मकतेच्या भावनेच्या जागी मी तुम्हाला सकारात्मक चांगले आणि अनेक आशीर्वाद देणारे चमत्कार पाठवू इच्छितो त्यासाठी तुम्ही सज्ज असावे होय स्वामी मी ते स्वीकार करण्यास सज्ज आहे असे कमेंट करा देवाचे आनंद आणि अपाट कार्य तुमच्यासाठी आणि सुरू आहे या तुमच्यासाठीच ब्रह्मांडातील जितकी काही देवी शक्ती आहे ते तुम्हाला मदतीला आहे आज जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तुम्हाला एक मोठी मदत या ब्रह्मांडाकडून स्वामी कडून, प्राप्त होणार आहे त्यासाठी तुम्ही सज्ज आहात जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी मी ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहे असे कमेंट करायला विसरू नका देव तुमच्यासाठी तुमच्या हितासाठी सतत कार्यरत आहे ते देवाचे कार्य अखंड आणि अनंत आहे ते हे ब्रह्मांड सुरू होण्याआधी सुरू होते आणि ते निरंतर राहील तुमचे काही कार्यासाठी तुम्ही देवांना प्रार्थना करा आणि देव नक्कीच ते पूर्ण करतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा जो श्रद्धा भक्तीने देवाचे स्मरण करतो या ब्रह्मांडाजवळ तो मागू इच्छितो ते ते त्याला प्राप्त होवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना सर्व मनोकामना तुमच्या मुलांना सुखी ठेवत तुमचे घरदार सुख संपत्ती आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ